आपण कधी कधी स्वतःला प्रॉमिस करतो की नक्कीच मी हे काम करणार किंवा केलं असतं. कधी दुसऱ्याचं एखादं ड्रीम पूर्ण झालेलं आपण पाहतो आणि मग आपण विचार करतो, अरे यार माझ्या मी नक्कीच केलं असतं. मग आपण ते का करत नाही? आपण थांबलोय कुठं? आपल्याला काय गोड अडलंय? आपण कधी विचार केलाय? बघा, रोज आपल्याला एक थोडा तरी वेगळा आयडिया येतो आणि आपण ह्या गोष्टीमध्ये राहतो, मे बी later. हे मे बी later आहे ना, कदाचित हे हा जो शब्द आहे त्याच्यात इतकी पॉवर आहे, इतकी पॉवर आहे की आपण जे बनणार आहोत ना ते स्वप्न आपले हळू चोरून घेतो. कारण मी केलं असतं आणि मी केलं ह्या शब्दामध्ये खूप पॉवर आहे. काम छोटं असो की मोठं असो, त्याला इम्पॉर्टंट दिलं दिलं ना तरच ते पूर्ण होतं, नाहीतर केलं असतं मध्ये राहूनच जातं. किंवा मी म्हटलं असतं की मला ना काल व्हिडिओ करायचाच होता आणि मी केला पण असता, पण मला टाइम नाही भेटला, पण घरकामामध्ये साफसफाईमध्ये वेळ गेला, पण मला खूप क्लायंट होते, कदाचित मी केला असता पण माझा मूडच डाऊन झाला. हे जे शब्द जर मी स्वतःला म्हटले असते तर आज मी कॅमेऱ्याच्या समोर नसते. म्हणजेच काय, हे जे आहे ना कदाचित, मे बी later, हा हा जो शब्द आहे ना, ह्या शब्दामुळे आपल्याला खूप साऱ्या गोष्टी मिळणार होत्या, पण या कदाचितमुळे गायबच झाल्या. विश्वास नाही बसत. आपण एक स्टोरी पाहू म्हणजे लक्षात येईल. काय झालं, एक आर्टिस्ट होता आणि त्याच्यामध्ये खूप छान ती आर्टिस्ट होती, म्हणजे की तो मूर्ती घडवायचा, तो स्वतः काम छान करायचा. हा गावातल्या लोकांचा विश्वास होता आणि आवर्जून एकमेकांमध्ये गप्पा मारताना सांगायचं की बाबा विठ्ठल नावाचा जो मुलगा आहे तो खूप छान आर्टिस्ट आहे, खूप छान कलाकार आहे, त्याने जर एखाद्या दगडाला हात लावला तर नक्कीच त्यातून एक मूर्ती घडणार, त्याचा नजरेच तसा आहे. असं गावात चर्चा होती आणि असंच हळूहळू त्याची चर्चा शहरापर्यंत पोहोचली. शहरामध्ये एक व्यापारी होता आणि त्याला खास देवीच्या मूर्तीची ऑर्डर आली होती, म्हणजे त्याला आली होती. मग त्यांनी काय केलं, विचार केला की ठीक आहे, आपल्याला गावाच्या शेजारीच एक विठ्ठल नावाचा मुलगा आहे, आपण त्याच्याकडे ऑर्डर करू देऊ आणि त्याच्यानंतर मग आपण पूर्ण केल्याच्यानंतर आपल्याला पुढे फायदा होईल, असा तो व्यापारी विचार करतो. तो येतो गावात आणि ह्या विठ्ठल नावाच्या पोराला शोधतो. आता विठ्ठल नावाच्या पोराला खरं तर तो एवढा मिडियमच होता, परिस्थिती मिडियम होती, पण त्याच्याकडे स्किल होती. मग आता काय होतं, त्याला येऊन सांगतो, जो व्यापारी होता विठ्ठलला म्हणतो, जर तू ह्या ह्या महिन्यात मला पाच मूर्त्यांची जर ऑर्डर कंप्लीट करून दिली तर अशाच प्रकारे मी हळूहळू तुला ऑर्डर देत राहील आणि तुला तशा प्रकारे पैसे पण वाढतील आणि तुझे पैसे वाढल्याच्या नंतर तुझे ड्रीम जे आहे ते पूर्ण कर. मग हे अशी डील ठरती की विठ्ठल पण सांगतो, त्या टायमाला बसला होता, मीटिंग होती, त्यावेळेस सांगतो तुम्ही तुम्ही बिनधास्त राहा, मी ते पूर्ण करूनच तुम्हाला देतो, कारण मला पण त्याची गरज आहे आणि त्याच्यासाठी तर मी इतक्या दिवस वाट पाहत होतो, आता मला हा चान्स आला, मी सोडणार नाही, असा ठामपणे तो विठ्ठल आवर्जून त्या व्यापाऱ्याला सांगतो. आता काय होतं, हे सगळं जातं ठरतं, पण व्यापाऱ्याची एक अट असते की ज्यावेळेस मी ऑर्डर न्यायला येईन त्यावेळेस मी तुला पेमेंट करेल, आत्ता थोडे पैसे घे. मग थोडेसे आपले एक असतं ना स्टार्टिंग करण्यासाठी थोडे पैसे देऊन तो जातो. आता काय होतं, विठ्ठलला दिवे स्वप्न पडायला लागतात. तो विचार करतो, इमॅजिन करतो की अरे आतापर्यंत मला अशा ऑर्डरच नाही आल्या, मी इतकं काम करतो फक्त एक किंवा कधीतरी सहा महिन्यातून एक मूर्तीची ऑर्डर येत होती, आता मला एका महिन्यात पाच, म्हणजे मी आता चांगला श्रीमंतच होणार. दिवे स्वप्न. मग आता मी सुरुवातच करणार आहे. दगड आहे समोर, छन्नी आहे, हातोडा आहे, आणि मला त्यांनी सांगितलेली ती मूर्ती तर अशा मी कितीतरी बनवल्यात, मी सहज बनवल, असं विठ्ठल म्हणत होता. मग काय झालं, सुरुवातच करायची ना, ठीक आहे आता आज तर सगळं ठरलेलं आहे, मी उद्यापासून सुरुवात करतो असं म्हटलं. तो दिवस तो खूप खुश होता. आता थोडेसे पैसे आले होते, त्याच्यात थोडं सामान भरलं जे घरात लागतंय ते, आणि खुश. आता दुसऱ्या दिवशी काय झालं, सुरुवातच करायची. म्हटलं नाही नाही, आता त्याला ऑर्डर आली हे कळल्यामुळे थोडे दोन चार त्याचे मित्र आले होते, मग त्याच्यावर गप्पा झाल्या. म्हटलं मग तुझं चांगलं झालं, आता इथून पुढे तुझं नक्कीच चांगले दिवस आले, तू असंच करत राहा, असं विठ्ठलचे मित्र मित्र म्हटले. चहा पाणी झालं, विठ्ठलला वाटलं की आता मी सुरुवात करेल. त्याच्या समोर सगळं होतं, जे पाहिजे ते सगळं होतं, फक्त सुरुवातच करायची होती. मग विठ्ठल म्हटला ठीक आहे, आता चहा पाण्यात वेळ गेलाय, आता दुपारची वेळ आहे, थोडा आराम करतो आणि सुरुवातच करतो. असं केलं. तो एक दिवस, अगोदरचा एक दिवस, हा दुसरा दिवस म्हटलं की आता चार वाजले, असं करतो मी काय करतो, चक्कर मारून येतो, म्हणजे मला अजून फ्रेश वाटेल, चार चौघांना मला ऑर्डर आली हे सांगेल आणि मग कामाला सुरुवात करेल. चक्कर मारायला जातो दुसरा दिवस. तिसऱ्या दिवशी अरे आज माझा मूडच नाहीये, माझ्या हातातच सगळे, मी एका रात्रीत म्हटलं तरी करेल, असं आपण भरपूर जणांचं ऐकत असतो, तुम्ही पण ऐकतात ना. मग असं काय, एक दहा दिवस गेले, पंधरा दिवस गेले, मूडच नाही. मग आज काय, मी काय आत्ताच करेल आत्ताच करेल म्हणून अक्षरशः ते तीस दिवस कसे गेले त्याला कळलंच नाही. आणि त्याला ठाम विश्वास होता, तो रात्री झोपताना विचारच करायचा, मी उठलो ना पहिलं मी काय बघणार ना, पहिले सुरुवात कर, असा विचार करून झोपत होता. पण सकाळी काय होतं कळतच नव्हतं. तर असं वाटायचं की मी आता करेल, मग करेल, थोड्या वेळाने करेल, बास. तीस दिवसाच्या नंतर काय चमत्कार झाला, तो व्यापारी होता ज्यांनी ऑर्डर दिली होती तो आला. तो आला, विठ्ठल आवाज दिला. तो इमॅजिन करत होता व्यापारी पण, ह्या विठ्ठलने आपलं काम पूर्ण केलं म्हणजे पुढच्या महिन्यात त्याला अजून ऑर्डर देता येईल. आणि ज्यावेळेस तो तो व्यापारी दारात येतो आणि त्याला आवाज देतो की विठ्ठल अरे ते आपलं ठरलं होतं, तुला तर सांगायची गरजच नाही, तेवढ्या मूर्ती आण, मी त्यासाठी एक टेम्पो आणला, त्यात आपण ते टाकू आणि देतो. त्यावेळेस विठ्ठलने अक्षरशः मान खाली घातली. व्यापारी त्याच्याकडे पाहायला लागला की काय झालं रे, असं काय करतोय? म्हटला मी ते केलंच नाही. त्याला शब्द ज्यावेळेस तो म्हटला ना मी केलं नाही, त्यावेळेस त्यातून डोळ्यातून पाणी पडत होतं आणि त्यांनी मान खाली घातली. खूप मोठा गुन्हा केल्यासारखं त्याला वाटत होतं. म्हटलं माझ्याकडून ते झालं असतं पण केलं नाही. व्यापारी फक्त त्याच्याकडे बघून हसला, म्हटला कदाचित तू केलं असतं पण तू करू शकला नाही. ठीक आहे म्हटलं, मी दुसऱ्या एक जणाला ऑर्डर देतो, पण आता मी तुझ्याकडे येत नाही, असं म्हणून तो व्यापारी निघून जातो. आणि जी इसार म्हणून जे थोडे पैसे दिले होते तो म्हटलं मी पुढच्या वेळेस न्यायला येईल, आता तू हा आता तू काय करायचे ते कर, पण माझे पैसे मला रिटर्न दे जी सुरुवातीला मी दिला होता.
असं म्हणतो व्यापारी जातो. विठ्ठलच्या डोळ्यात जे पाणी आहे ते आपल्या डोळ्यात पण कधी कधी येतं का बरं? की मी करणारच होते, मी केलंच असतं, हा शब्द तुमच्याकडून येतो का? तर इथून पुढे तसा येऊन देऊ नका. तुमचं छोटं असो नाही तर मोठं, त्याची सुरुवात करा. जस्ट फाईव्ह मिनिट्स, हे जे पाच मिनिट आहेत ना, सुरुवात करायचं, एकच पाऊल, ठीक आहे ना. दुसऱ्या दिवशी दुसरं, तिसऱ्या दिवशी तिसरं, पडत राहील, पण ती सुरुवात आहे ना, प्लीज करा. आणि जी काही तुमचे स्वप्न आहेत ना, ह्या कदाचितला चोरून देऊ नका. लक्ष द्या, ही मे बी लेटर आहे ना, ह्यामध्ये इतकं पॉवर आहे, आपले स्वप्न चोरून घेऊ शकतं. ते स्वप्न तुमचे चोरून देऊ नका. एवढा स्वतःला ठाम राहा आणि कामाच्या सुरुवातीकडे लक्ष द्या. तर चला, आवर्जून तुम्ही माझा व्हिडिओ पाहायचा त्याच्याबद्दल खूप सारे धन्यवाद. आणि मे बी लेटरला मध्ये येऊन देऊ नका. Thank you.